सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. मध्यस्थांना दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून थेट शेतमाल खरेदी करणार असल्याची केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची घोषणा. 5 वर्षांच्या खंडानंतर कैलास मान सरोवर यात्रेसाठी भारतीय भाविक चीनमध्ये रवाना. शेअर बाजारात मोठी तेजी, सेन्सेक्स 82,000 आणि निफ्टी 25 हजारांच्या पलीकडे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त देशविदेशात उद्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतीय फलंदाजांची दमदार सुरुवात. कृषी उत्पादनांच्या खरेदी प्रक्रियेतले मध्यस्थ दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून खरेदी करायला सुरुवात करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज केली. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या निमित्तानं आयोजित राष्ट्रीय परिसंवादात ते आज MUMBAI त बोलत होते. यामुळं शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांची योग्य किंमत मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. ते म्हणाले,
मक्का और सभी दलहन वो नाफेड की ऐप पर किसान रजिस्टर्ड करा दे तो उसकी 100% दाल, दलहन और मक्का नाफेड एमएसपी पे खरीद लेगा और अगर बाजार में मूल्य ज्यादा है तो किसान मुक्त है वो बाजार में बेचने के लिए।
सहकार सूत्रावर आधारित विमा कंपनीही सरकार लवकरच सुरू करणार असल्याचं शहा यांनी यावेळी सांगितलं. देशभरात 2 लाख नव्या प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्था स्थापन करणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. येत्या 10 वर्षात निर्यात, सेंद्रिय अन्न आणि बियाणं या तीन क्षेत्रांमधल्या मोठ्या सहकार संस्था देशात उभ्या राहतील आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी अमूल्य योगदान देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना MAHARASHTRA ला लाभलेला 120 वर्षांचा सहकार चळवळीचा इतिहास अधोरेखित केला. देशाची अन्नसुरक्षा अबाधित राखणं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, देशवासियांना पोषणयुक्त आहार देणं आणि पृथ्वीचं हित जपणं ही सरकारसमोरची प्रमुख उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी या परिषदेत केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात राबवलेल्या विविध योजनांच्या केंद्रस्थानी अल्पभूधारक शेतकरी असल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली. प्रयोगशाळांमध्ये संशोधन करणारे कृषी वैज्ञानिक आणि शेतात काम करणारे शेतकरी यांच्यातलं अंतर कमी करण्यासाठी सरकारनं विशेष योजना राबवल्याचा उल्लेखही केंद्रीय कृषीमंत्र्यांनी यावेळी केला. नाफेडच्या 5 उत्पादनांचं लोकार्पण तसंच 5 शेतकरी उत्पादक कंपन्यांना अनुदान किंवा समभागाचं वाटपही मान्यवरांच्या हस्ते यावेळी झालं.
गेल्या 11 वर्षात बिहारला समृद्धी आणि विकासाच्या मार्गावर नेणारं राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार हे विकासाचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. बिहार इथे सिवानमध्ये एका जाहीर सभेला ते संबोधित करत होते. त्यांनी सिवान इथून ५,९०० कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन आणि पायाभरणी केली. यामध्ये विविध नवीन रेल्वे गाड्यांचा शुभारंभ, प्रधानमंत्री घरकुल योजना, नमामी गंगे योजनेअंतर्गत 6 सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पांचं उद्घाटन इत्यादी विकास कामांचा समावेश आहे. यावेळी त्यांनी विरोधकांवर टीका केली. त्यानंतर भुवनेश्वरमध्ये त्यांनी 18,600 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. भाजपच्या नेतृत्वामधल्या सरकारला ओडिशामध्ये एक वर्ष झाल्यानिमित्तानं आयोजित विविध कार्यक्रमात त्यांनी सहभाग नोंदवला. देशातली नक्षलवादाची समस्या लवकरच संपुष्टात येईल असं ते म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज देहरादूनमध्ये राष्ट्रपती तपोवन आणि राष्ट्रपती निकेतनचं उद्घाटन केलं. इथे असलेल्या जैवविविधतेची माहिती देणाऱ्या पुस्तकांचं प्रकाशन त्यांच्या हस्ते यावेळी झालं. तसंच राष्ट्रपती उद्यानाचं भूमिपूजनही त्यांनी केलं. दिव्यांग व्यक्तींसाठीच्या संस्थेलाही त्यांनी भेट दिली आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कैलास मानसरोवर यात्रा आजपासून सिक्कीम इथून सुरू झाली. सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर यांनी आज सकाळी नथुलामधून जाणाऱ्या 36 यात्रेकरूंच्या पहिल्या तुकडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. या तुकडीत 43 ते 69 वर्ष वयोगटातले सदस्य असून त्यातल्या 13 महिला आहेत. ही तुकडी 11 ते 12 दिवसात यात्रा पूर्ण करून गंगटोकला परत येईल. नथुला खिंडीच्या दुसऱ्या टोकाला चीनच्या अधिकाऱ्यांनी यात्रेकरूंचं स्वागत केलं. तिबेटच्या स्वायत्त प्रदेशातली कैलास मानसरोवर यात्रा 5 वर्षांच्या कालावधीनंतर यंदा होत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं MyGov ॲपच्या सहकार्यानं नागरिकांना सर्जनशील बदलता भारत मेरा अनुभव या मोहिमेत सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या दूरदर्शी नेतृत्वाची 11 वर्ष, अभूतपूर्व विकास आणि परिवर्तनाची वर्ष साजरी करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे. Instagram reel, YouTube short, short AV, blog आणि विकसित भारत प्रश्नमंजुषा अशा 5 स्पर्धा या अंतर्गत होणार आहेत. संशोधक, व्लॉगर्स, लेखक, ब्लॉगर्स, प्रभावशाली आणि उत्साही कथाकारांसह सर्व नागरिकांना बदलता भारत मेरा अनुभव हॅशटॅग वापरून स्पर्धांमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. विजेत्यांना 5,000 रुपयांपासून 3 लाख रुपयांपर्यंतची बक्षिसं दिली जाणार आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
कुछ लोग सोचते हैं योग के लिए फ्लेक्सिबिलिटी चाहिए, लेकिन फ्लेक्सिबिलिटी तो सोच में होनी चाहिए ना। ना कोई बंधन, ना कोई बॉडी टाइप। बचपन हो या 55, व्हील चेयर हो या वर्क फ्रॉम होम, योग सबका हक है।
योग जीवन से जब जुड़ता है, एक सहज क्रिया बन जाता है, तो वो प्रतिपल उसका बेनिफिट देता रहता है।
आइए इस 21 जून हम सब हिस्सा बने अंतर्राष्ट्रीय योग दिवस का और करें स्ट्रेच एंड चिल योग के साथ।
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. इस्रायल इराण संघर्षामुळं सलग 3 दिवस घसरलेल्या देशातल्या शेअर बाजारात आठवड्याच्या शेवटच्या सत्रात मोठी तेजी आली. त्यामुळे सेन्सेक्स पुन्हा 82,000 आणि निफ्टी 25,000च्या पलीकडे जाऊन बंद झाला. इराणसोबत चर्चेची दारं अजून खुली असून इस्रायलला पाठिंबा देण्यावर 2 आठवड्यात निर्णय घेऊ असं अमेरिकेनं म्हटल्याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारावर झाला. सेन्सेक्स दिवसअखेर 1046 अंकांनी वधारून 82,408 अंकांवर बंद झाला, तर निफ्टी 320 अंकांनी वधारून 25,112 अंकांवर स्थिरावला. बांधकाम, वित्तीय सेवा, वाहन, आरोग्य क्षेत्रातल्या कंपन्यांचे समभाग मोठ्या प्रमाणात वधारले. 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन उद्या 21 जूनला साजरा होणार आहे. आयुष मंत्रालयानं विशाखापट्टणम इथं आयोजित केलेल्या मुख्य समारंभात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी योग प्रात्यक्षिकांमध्ये भाग घेणार आहेत. आंध्र प्रदेशातले 2 कोटीहून अधिक जण या सोहळ्यात सहभागी होणार आहेत, असं आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन. चंद्राबाबू नायडू म्हणाले. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं देशभरातल्या 100 पर्यटन स्थळांवर योग दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. उद्याच्या विशाल योग संगम कार्यक्रमासाठी देश विदेशातून नोंदणी करणाऱ्या योग अभ्यासकांची संख्या 10 लाखांच्या पुढे गेली आहे. योग दिनानिमित्त पुरातत्व विभागाच्या सर्व ऐतिहासिक स्थळांमध्ये नागरिकांना मोफत प्रवेश मिळेल. MUMBAIT एलिफंटा लेण्यांसह देशभरात अनेक ऐतिहासिक स्थळांवर योग प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या उद्या पुण्यात मुक्कामी आहेत. या निमित्तानं राज्य सरकारच्या पुढाकारानं भव्य वारकरी भक्ती योग उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या तेंडुलकर अँडरसन चषक 5 कसोटी क्रिकेट मालिकेतला पहिला सामना आज इंग्लंडमध्ये लीड्स इथं हेडिंग्ले मैदानावर सुरू झाला. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. भारताच्या धावसंख्या 91 झाली असताना KL Rahul 42 धावांवर बाद झाला, तर त्यानंतर आलेला साई सुदर्शन 0वर बाद झाला. मात्र त्यानंतर यशस्वी जयस्वाल आणि कर्णधार शुभमन गिल यांनी दमदार फलंदाजी करत धावसंख्या वाढवली. जयस्वालनं शतक तर गिलनं अर्धशतक पूर्ण केलं आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 2 बाद 215 धावा झाल्या होत्या. देशविदेशातही यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. नेपाळमधल्या भारतीय दूतावासानं आज पोखरा इथल्या फेवा सरोवर परिसरात योगसत्र आयोजित केलं होतं.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. मध्यस्थांना दूर करून नाफेड लवकरच शेतकऱ्यांकडून थेट शेतमाल खरेदी करण्याची केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांची घोषणा. ५ वर्षांच्या खंडानंतर कैलास मानसरोवर यात्रेसाठी भारतीय भाविक चीनमध्ये रवाना. शेअर बाजारात मोठी तेजी, सेन्सेक्स ८२,000 आणि निफ्टी २५ हजारांच्या पलीकडे. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त देशविदेशात उद्या विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि इंग्लंडविरुद्धच्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतीय फलंदाजांची दमदार सुरुवात, यशस्वी जयस्वालचं शतक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.